Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. लक्ष्मण हाके जी के सन्मान में ओबीसी मैदान में यासाठी हाकेसाहेब आपल्या जीवनाचे रान करून सकल ओबीसी आरक्षणासाठी उपोषण करत आहेत. त्यासाठी नांदगाव तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब बोरकर यांची उपोषणास्थळी भेट देऊन पाठिंबा देण्यात आला. यावेळी सकारात्मक चर्चा करण्यात आली. लक्ष्मण हाके यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या सरकारने पूर्ण कराव्यात, नाहीतर त्यांच्या पाठिंब्यासाठी सर्व गावोगावी आंदोलन उपोषण करण्यात येईल, याची सरकारने व प्रशासनाने नोंद घ्यावी असे देखील बाळासाहेब बोरकर यांनी म्हटलं. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.